लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, LOK PARISHAD NEWS.
नाना, आजच्या पत्रकार परिषदेचं काय नियोजन होतं, काय सांगाल?
नियोजन असं आहे, दरवर्षीप्रमाणे अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ याही वर्षी दहावी आणि बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार घेत आहोत, सन्मान घेत आहोत. त्या सन्मानामध्ये आम्ही यावर्षी ठरवलेलं आहे की किमान पंधरा ते वीस विद्यार्थ्यांना आम्ही शिष्यवृत्ती देणार आहोत, स्वतःहून देणार आहोत. आणि त्यासाठी आमची कमिटी आहे पाच जणांची. ती पाच जणांची कमिटी छाननी करेल की हा विद्यार्थी खरंच आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे का किंवा याला खरंच गरज आहे का, तर आणि तरच त्या विद्यार्थ्यांना आम्ही चेकद्वारे शिष्यवृत्ती देणार आहोत. तसेच काही आमची छत्रपती संभाजीनगर संस्था आहे, त्यांनी पण मला फोन केले की आम्ही पण तुम्हाला मदत करू या कामी. आणि दोन तीन वैयक्तिक असे काही पेन्शनर्स लोक आहेत जे दरवर्षी काही मुलांना देत असतात, तर तेही यावर्षी मला अप्रोच झालेले आहे की बाबा आम्ही पण देऊ, तुम्ही फक्त सांगा. तर आम्ही या कमिटीमध्ये निर्णय घेऊनच मग आम्ही तो पुस्तक सर्वांना चेकद्वारे पेमेंट देणार आहोत. आणि सत्काराच्या वेळेस आम्ही पाल्य आणि पालक असा सत्कार याच्यासाठी करणार आहोत की जसं पाल्यांना पालक हे पालकांना पाल्य असेच असतं, आपलं स्वतःच असेच असतं, तसंच आम्हाला असं जरी आमची पण कुठेतरी नैतिक जिम्मेदारी म्हणून आम्ही हा स सत्कार घेत आहोत, सन्मान घेत आहोत. गेली पाच वर्ष आम्ही असंच करतो, कारण हे जे असे हे जे विद्यार्थी पास होऊन पुढे वाढतात हे तसं आपल्या महाराष्ट्राचं आपल्या शहराचं असंच असतं. हे काय जसं त्यांचं असेल तसं असेल, त्यांनी पुढे पुढे मागं समाजाला काम यावं म्हणून आम्ही स सन्मान घेत असतो त्यांना.
नाना, सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांचा आपण सत्कार करणार आहात का?
हो, बिलकुल बरोबर. आमच्याकडे सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांचाच सत्कार आजपर्यंत झालेला आहे, पुढे होईल, यावेळी होतो पुढेही होईल.
नाना, याच्यासाठी काय क्रायटेरिया आपण ठरवलेला आहे?
तसं आम्ही सिक्स्टी फाईव्ह पर्सेंटच्या वर, पासष्ट टक्क्याच्या वर ठरवलेलं आहे पूर्ण. पण त्यामध्येही जर त्यापेक्षा कोणाला कमी मतं आहे, कमी मार्क्स आहे आणि ते आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, तर त्यांना आम्ही मदत करणार आहोत.
आपण जी शिष्यवृत्ती देणार आहात ती सर्व जाती धर्माची मिळून असणार आहे का एका विशिष्ट समाजापुरती मर्यादित आहे?
हां, नाही, आम्ही सर्व जाती धर्माची मिळून कॅटेगरी मिळून आम्ही देणार आहोत, फक्त विशिष्ट समाजासाठी नाही.
नाना, हा कार्यक्रम कुठे, किती तारखेला आणि कोणत्या स्थळ काय आहे कार्यक्रम?
श्री समर्थ राम मंदिर वरद वरद गणेश गणेशच्या मागे जे आहे समर्थनगर, तिथे हा कार्यक्रम असून सकाळी अकरा वाजता होणार आहे, एक जून रविवार या दिवशी.
आणि त्यावेळेस
प्रमुख पाहुणे म्हणून कोणाकोणाची उपस्थिती लाभणार आहे?
त्यावेळेस बघा आमच्याकडे गीते सर म्हणून येतील आणि पुण्याचे कुलकर्णी मॉडर्न कॉलेजचे कुलकर्णी सर येणार आहे आणि गीते अकॅडमीचे जे आमच्या कंबाईनमध्ये आलेले आहे ते गीते सर आहे. त्याचबरोबर अजून दोन प्रमुख पाहुणे आम्ही ठरवत आहोत, त्यापैकी एक डॉक्टर आहे आणि एक सी आहे, त्यांच्याशी आमचं बोलणं चालू आहे, ते पण आहे. असे चार ते पाच जण मिळून आम्ही तिथं कार्यक्रमाला उपस्थित त्यांना बोलवणार आहोत आणि त्या कार्यक्रमात आम्ही असे पॅड देणार आहोत, विद्यार्थ्यांना पॅड देणार आहोत असा. याच्यावर आमच्या दोघांचे कंबाईन नाव असणार, हा सिलेबस असणार, सिलेबस असणार असं. हे खूप यावेळेस मेहनत घेत आहे. यामध्ये सिद्धी कुलकर्णी आहे, त्यानंतर नाही तर सानिका पालोदकर आहे, शार्दूल देशमुख आहेत, शिवानी नाईक आहे, योगिता जोशी आहे आणि एक प्रणिता कुलकर्णी म्हणून या सर्व जे आहे या खूप मेहनत घेत आहे. या सर्व विद्यार्थ्यांचे नावं घेत आहे आणि त्याचबरोबर त्या स्वतः त्यांना फॉलोअप पण देत आहे. अशा पद्धतीने आमचे नाव नोंदणी सुरू असून आतापर्यंत आमच्याकडे एकशे सत्तर जणांचे एकशे सत्तर विद्यार्थ्यांचे नावं आलेले आहेत.
किती नावे येणं अपेक्षित आहे?
आम्हाला नावं अपेक्षित देणं अडीचशे ते तीनशे आहे. अजून भरपूर आमच्याकडे तीस तारखेपर्यंत आम्ही घेणार आहोत नाव, म्हणजे अडीचशे तीनशेच्या वर ह्या टप्पा.